रामकृष्ण हरी सर्वांना. आज मी कीर्तनाला निघाले, पण खूप लांब जायचं होतं. जवळजवळ 7 ते 8 तासाचा म्हणजे प्रवास होता आणि कार्यक्रमाला निघालो. उपवास आहे 9 दिवसाचा, जायची थोडीशी इच्छा नव्हती, कारण उपवासामुळं पूर्ण अशक्तपणा आलेला होता. परंतु कार्यक्रम घेतल्यानंतर तर जावंच लागेल ना, मग निघालो. पण प्रवासात काय जास्त टेन्शन आलेलं होतं, कधी पोचन, 8 तासाचा प्रवास, 8 तासाचा प्रवास, तेवढं एकच डोक्यात होतं, हे 7 आणि 8 तास कसे जातील. परंतु पुढे जसं जसं प्रवास वाढत गेला तसं तसं खूप सुंदर वातावरण त्या ठिकाणी रस्त्याने मिळत गेलं. कारण ना एका रत्नागिरी साईट म्हटलं की दऱ्याखोऱ्या, डोंगर दऱ्या आणि एवढं सुंदर वातावरण त्या ठिकाणी होतं की आम्ही उंच टेकडीवर नागमोडी वळणं घेत घेत गाडी उंच टेकडीवर त्या ठिकाणी थांबली. थांबल्यानंतर पूर्ण त्या ठिकाणी पृथ्वीमातेचं निरीक्षण केल्यानंतर असं लक्षात येत होतं की जसं एखादी स्त्री सुंदर असा हिरवा शालू तिनं घालावा, छानसा मेकअप करावा आणि तिचं असणारं हे सौंदर्य बघतच राहावं, असं काहीसं पृथ्वीचं त्या ठिकाणी वातावरणाची ती निर्मिती झालेली होती. तसा तो त्या ठिकाणी भास होत होता. आणि बस मी थोडंसं पुढं जाण्याचा प्रयत्न केला. खाली बघितलं तर एवढं खोल दरी होती, एवढं लांबून एवढं ते दृश्य आम्ही टिपलं, एवढं सुंदर त्या ठिकाणी दिसत होतं. पाय निघत नव्हता, जायची इच्छा नव्हती, परंतु तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर कीर्तन वगैरे झालं, त्यांनी सत्कार केला, घरी आलो. रामकृष्ण.